Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
बंजारा समाजाच्या आरक्षण, जातीनिहाय जनगणना, VJA प्रवर्गात होणारी घुसखोरी तसेच नॉन क्रिमिलेयरची अट रद्द करण्याबाबत अनेक वर्षांपासून समाजातील विविध संघटना, मान्यवर आणि अभ्यासक सातत्याने मागणी करत होते. या महत्त्वाच्या मुद्द्यांवर विचारमंथन करण्यासाठी आज मुंबईतील चर्चगेट येथील IMC hall येथे बंजारा समाजाच्या नेतृत्वाखाली एक व्यापक बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीस राज्यभरातून मान्यवर नेते, सामाजिक कार्यकर्ते, अभ्यासक आणि विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. महंत आमदार बाबूसिंग महाराज, आमदार डॉक्टर तुषार राठोड, आमदार राजेश राठोड, माजी खासदार हरिभाऊ राठोड, माजी आमदार निलय नाईक, मोहिनी इंद्रनील नाईक यांसह अनेक मान्यवरांनी समाजाच्या विविध प्रश्नांवर मार्गदर्शन केले. याशिवाय महंत कबीरदास महाराज, महंत रायसिंग महाराज, महंत जितेंद्र महाराज, महंत सुनील महाराज, महंत यशवंत महाराज, महंत शेखर महाराज यांसह आध्यात्मिक क्षेत्रातील प्रतिनिधींनी समाजाच्या ऐक्यासाठी आणि आरक्षणासह इतर मागण्यांसाठी एकजूट दर्शवली. बैठकीत डॉक्टर TC Rathod, Shankar Pawar, Amar Rathod, प्रा. संदेश चव्हाण, प्रा. फुलसिंग जाधव, दिगंबर राठोड, प्रा. संजय चव्हाण, राजपाल राठोड, बळी राठोड, BK Naik, Jyotiram Chavan, Akash Jadhav, Mohan Rathod, Dhupchand Rathod, doctor Krishna Rathod, doctor Baban Pawar, Prakash Rathod, Dhanraj Rathod, Datta Rathod यांसह अनेक अभ्यासक व कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. बैठकीत समाजाच्या मागण्यांवर सखोल चर्चा झाली. उपस्थितांनी आरक्षणाच्या बाबतीत तातडीने शासन स्तरावर सकारात्मक निर्णय घेण्याची गरज असल्याचे सांगितले. जातीनिहाय जनगणनेत बंजारा समाजाचा योग्य सहभाग सुनिश्चित करणे, VJA प्रवर्गातील अनधिकृत घुसखोरी थांबवणे आणि नॉन क्रिमिलेयरच्या अटीमुळे वंचित राहणाऱ्यांसाठी अधिक न्याय्य निकष तयार करणे ही प्रमुख मागणी ठरली. या चर्चेअंती उपस्थित नेत्यांनी समाजाच्या समस्या मंत्रिमंडळ उपसमितीसमोर मांडण्याचे आश्वासन दिले. समाजाच्या ऐक्यानेच त्याच्या मागण्यात यशस्वी होतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला. बैठकीला विविध जिल्ह्यांतून मोठ्या संख्येने समाज बांधवांनी सहभाग घेतला. यावेळी सामाजिक बांधिलकी, राजकीय जागरूकता आणि शिक्षण यावर भर देण्याचा संकल्प करण्यात आला. बंजारा समाजाच्या हक्कांसाठी ही बैठक एक नवा टप्पा ठरल्याची भावना उपस्थितांमध्ये व्यक्त झाली.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.